पस्तावलं काय?
नाही नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही.
का मस्त खाने का पीने का उधर ही उधर ही खाने का उधर ही सोने का. लग्नाला टेन्शन असतं हा का?
मळला मळला हा तो एक तास आलो येताना.
हा, मळला मळने वावशी करत एक तासात घरी.
तसा तरी पण तो रोड खराब भेटला म्हणून तू घाबरत होता तरी पण.
मला पण दे ग्राउंड. काय ग, मला पण दे ग्राउंड.
या, मी बसला होता सायकलची आवाज नाही. मागं बस ये बाबू.
तर बघू शकतो ही गाडी आणली. तर गाडीला बघा दोन पिशव्या कशा लावलेले आहेत, दोन साईडला दोन पिशव्या लावलेले आहेत. आणि हे मोठा बॉस का, हा मोठा बॉस का, हा बारीकचा बॉस का. तो चलो आली आपली ऑर्डर आता. मस्त ट्रिपल राईस मागवलाय. तुला आवडतो ना ट्रिपल राईस? चलो आता घेऊ मस्त उरकून. काय आयडिया केली आता? आयुष्यपत या आयडिया कुठे शिकले तू? कुठे शिकले आयडिया ही? जोरात बोल.
ये छोटी छोटी मच्छी हमें लाने बोली है. पप्पांनी इकडं पापलेट आणलेली आहेत, ती मी आता रवा फ्राय करणार आहे. बघूया त्यांना आवडतात का.
Hi everyone, welcome back to another new vlog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर सॉरी फॉर that, काही कारणास्तव खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येत आहे. तर ठीक आहे, समजून घ्या आणि आपला ब्लॉग असंच कंटिन्यू करा. तर मंडळी तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त गुड गुड फिट अँड फाईन असणार आहे. सो चलो मंडळी, आज ब्लॉग करण्याचं कारण कारण म्हणजे खास कारण आहे, कारण की आज मी चाललो आहे पेणला चाललो आहे सासरवाडीला. सो चलो कपडे वर केलेत आणि अजून काही तयारी केलीच नाही, घाम फुटतं, लाईट पण गेलेली आहे, काय नाही काय नाही. सो चलो आता निघूया आपण, थोडी फ्रेश होतो आणि निघूया आपण. भेटू आपण तुम्हाला तिकडे गेलो का तुम्हाला दाखवतो कसं काय असणार आहे आणि कसं कसं काय घडणार आहे, कसं कसं ओरली मजा कसा असणार आहे. तुम्ही प्रेम देताच आणि देतच राहा, बस हीच अपेक्षा. सो चलो हां ठेव. सो चलो मंडळी, आता निघालो आता मी घरातून. आता वाजलेत साडेआठ झालेत, साडेआठ नऊ. मला जायचे पहिले कडावला जायचे. आता कडावरून मी थोडंसं माझं काम आहे कडावला, ते काम करणार आणि नंतर मग जाणार तिकडे, म्हणजे बाराच्या आसपास मी पेनला पोचणार आहे. सो चलो let's go. चला तुम्ही आता कंटिन्यू करा आपला ब्लॉग. भेटू आपण तुम्हाला थोडं भेटू आपण थोड्या वेळात पुढे गेलो पुढे. चलो मंडळी निघूया आपण आता. तू कुठला कुठली गाडी घेऊन जाऊ? हा ट्रॅक्टर घेऊन जाऊ का पेनला? ट्रॅक्टर घेऊन जाऊ का मला?
पिशवी कशाला करावं?
चला कोणती गाडी घेऊ? ॲक्टिव्ह नको, बुलेट नको, ही ग्लॅमर नको, शाईन नको, ही नको, ही पण नको, ती पण नको. तर मंडळी हा टेम्पो घेऊन जाऊ का?
तो टेम्पो घेऊन जा.
हा टेम्पो घेऊन जाऊ का आपला? अच्छा गावात झाला टेम्पो नेऊ का? हा ट्रॅक्टर घेऊन जाऊ?
टेम्पो नाही, टेम्पो ते सगळी येतील पेन्शन
हा सगळी सगळी माणसं येतील, पेन्शन माणसं येतील सगळी.
चलो ठीक आहे, चलो चला. कुठलीच गाडी नाही घ्यायची, पाऊस नाही काय नाही. ती म्हणते मला बाईकवर यायच्याच, त्यामुळं आज आपण बाईक ही सिलेक्ट केलेली आहे आपण एफ झेड. सो चलो मंडळी, एफ झेड घेऊन जाऊ आपण आज. चलो मंडळी, तर झालं उरकले कामं माझं आता. आता मी निघतो जायला तिकडे पेनला. उरकले कामं माझं, एक छोटंसं काम होतं प्रिंटिंगचं, ते पण उरकले. चला आता निघू, आता आपण जाऊ थेट थेट पेनला. तर चलो कंटिन्यू करा तुम्ही, आता आपण निघू आता. चला हाय मंडळी, तर आता मी पोचतोय पेणमध्ये. आता काहीतरी खायला घेऊ आपण, छोटंसं छोटंसं खायला घेऊ. आपली पिशवीच भरून घेतो आता, ही पिशवी आणली, पिशवीच घेतो भरून. आता मस्त काहीतरी खायला घेऊ आपण. आता काय घेणार घेऊन घेऊन आपण, तेच मिठाईचा आयटम घेऊ पहिले. सो चलो मंडळी, फटाफट घेऊ काहीतरी, झाला ऑलरेडी टाईम. एवढी पिशवी भरून घ्यायची आपल्याला खायला. चलो चलो मंडळी, मस्त पहिले घेतो काजू कतरी घेऊ थोडीशी आपण. भाऊ काय म्हणतो लाला? ए लाला काय म्हणतो बोल मग. लाजतो तो लाला, लाजतो. घे मस्त घे पद्धतशीर, सासरवडीला न्यायचे, एकदम मस्त डिझाईन कर. हा अच्छी तरह से डिझाईन कर. चलो तोपर्यंत अजून दुसरं पण काहीतरी घेऊन जाऊ आपण छोटं छोटं. काय घ्यायचं काय घ्यायचं विचार पडलं मला, पण घेऊन जाऊ आपण काय. ऐक ना. चलो मंडळी, बोलल्याप्रमाणे सगळी पिशवी भरून घेतले. वे टू सासरवाडी. चलो आता आलो, आता मी नाक्यावर चाललो आपल्या तिथे. हा बघा, हा पेण नाका तिथे झालं बिकानेरमध्ये. चलो निघू आता आपण. हा जातो पेनला, हा जातो इकडे पनवेल साईडला रस्ता, हा नाका इथंच जातो. चला आता टाइम झाला आहे ऑलरेडी, निघू आता आपण.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आता आमची सकाळ झालेली आहे आणि वाजलेले आहेत दहा आणि मी आहे पेणला. आणि आज व्लॉग करण्याचं कारण म्हणजे हे मला घ्यायला येणार आहेत म्हणून मी व्लॉग स्टार्ट केला आहे. बघूया काय काय होतं आहे पुढे. आणि इकडे घेतला आहे मी चहा प्यायला. इकडे चहा आहे, इकडे फरसाण आहे. बघू पुढे काय काय होतं आहे ते. गाईज बघू शकता आमचा संकुडॉन. अय संकुडॉन, तू गर्ल आहेस का बॉय आहेस? गर्ल आहेस का बॉय आहेस? हा गर्लच होतास? काय आहे बाई त्यात? त्यात काय आहे? तू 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 दे, त्याच्यात काय आहे सांग. कुठल्या कलरचे फिश आहेत सांग. कुठल्या कलरचे आहेत?
तिकला ठेवलाय त्याचा कलर कुठला आहे? कुठला पण कुठला
तो कुठं आहे?
कुठला तो कालावाला नेला, तो मोठा झाला होता ना, मग तो ह्याच्यात राहत नव्हता, मग त्याला नेला नेला त्याला नदीत सोडला.
कालावाला कुठं?
आव मी ना धर लवकर.
शब्दांना
बिग बॉय लेझी गर्ल
बरोबर एकीकडे
सामने वाली खिड़की में मेरा चांद का टुकड़ा. अरे
अजून
काय आईकडे मागते. तर मी इकडे घेतलेली आहे machhifry करायला, कारण त्यांना मच्छीच आवडते, त्यांना चिकन आवडत नाही. आणि इकडे केलेलं आहे मटण, इकडे भात, इकडे मच्छीचा रस्सा, इथं भाकरी आहेत. आणि मी आता machhifry करते. ते सांगतात मला चिकन नको, मला मच्छीच आवडते, म्हणून मच्छी आणि मटण केलेलं आहे. आता ते पण बसतील पाच दहा मिनिटात, भेटूया आल्यावर. पप्पांनी इकडं पापलेट आणलेली आहेत, ती मी आता रवा फ्राय करणार आहे. बघूया त्यांना आवडतात का. हे बघा आलेले आहेत आता चार पाच दिवसातून आमची भेट झालेली आहे.
किती दिवस झाले? चार पाच दिवस झाले का?
मग काय सांगता, चार पाच दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. पंधरा दिवस झाले.
एवढा काय आणला तुम्ही?
कोण
एवढा बोला. अरे तिला गाईज आल्या आल्या मच्छी घेतले खायला. कशी लागते?
नवीन फिश आणले तेव्हा
ब्रँड एकदम मस्त.
मी केले, कशी लागते?
तू गेलं, तुला येतं का?
मग कशी लागते?
मस्त एकदम ब्रँड एकदम भारी झालं.
मग काय बोलता?
का नाही बा, काय तुला करमलं का? पंधरा दिवस झाले ना इकडं.
तुम्हाला करमत नव्हता म्हणून आला ना मला न्यायला.
मग
नाही
काम करू ते परत जावं लागेल मला, नको.
घ्या घ्या, असू दे घ्या, असू दे घ्या, असू दे घ्या. कुठला दाखव मामाने, कुठल्या कलरची आहे ती?
आई
कलर कुठला आहे तो?
आई ती लाजते तेव्हा कॅमेरा चालू केला तर.
अय अजूनही काय मग मी तुला देणार नाही. हाय पहिले तो कुठला कलर आहे सांग.
ब्लॅक.
नाही ना बाबू?
नाही नका, तुला जेवायचं
ऑरेंज. तू आज शाळेत का नाही गेलास?
सुट्टी आहे शाळेला.
शाळेत का नाही गेलास तू आज? कसली?
गणपतीची.
नाही
गणपतीची सुट्टी आहे.
गौरी गणपती ना कुठला तो काय तो गौरी गणपती साखर होती गणपती सुट्टी.
साखर चौथ.
तुमच्या इथं नसतात का साखर चौथीचे गणपती?
नाही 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 जेव्हा नाही जेवणार नाही, जेवणार नाही
ही बघ किती लाजले इकडे. संकू लपली.
असं झालं
आई संकू बघ लपून राहिली.
ती पिशवी आणजा, ती पिशवी आणजा, त्याच्यात अजून एक गाडी
ना.
ही बघ कॅमेरा चालू केला तर लपली ती.
आहे. संकू डॉन इकडे बसलाय, कॅमेऱ्याला घाबरून लपतोय तो.
तिला पिशवी दे.
त्याची
त्याला पिशव्या नको, त्याला
ही बघ.
ते नाही.
एकच गोष्ट पाहिजे. हा झाला. आता तो
हे
Thank you बोल
घरी
पण घे बाळा, हे पण घे.
मामाना, thank you बोल मामाना, thank you बोल.
काय काम आहे
घरी जायला मोकला झालास ना आधी आता.
नाही ना बाबू,
हे बाई, पण घेऊन जाय.
गेला असतं बघ.
बाबू जेम्स दे मग तिला, तुला जेम्स नको ना त्यातले.
अय मामाने विचार लगेच का तिला न्यायला आलं? ताप आलाय तुला, दवाखान्यात नाही गेलास?
लग्न करून पस्तावलं काय?
नाही नाही बोला, नाही बोला
लग्न करून कोण खुश असतो बाई?
तुम्ही.
बाई, तू खुश होशील का लग्न करून?
मी अजून लग्न केला नाही पण भरपूर खुश आहे मी.
हा ना, जिंदगी जगून घे तुझी, चांगली जिंदगी जगून घे, लग्न कर.
आता आता काय बोलशील दीदी याच्यावर? अरे देवा,
लग्न केल्यावर जाम टेन्शन असतं.
पस्तावा झालाय.
नाही बोला,
आता काय टेन्शन आहे, काय टेन्शन नाही आता.
नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला,
सुखाने जिंदगी जग आता मस्त.
आता ताट भेटतंय, सर्व भेटतंय.
खाने का पीने का उधर ही उधर ही खाने का उधर ही सोने का. लग्नाला टेन्शन असतो हा का?
नाही बोला, नाही बोला ना,
मी पण माझं सात वर्ष नाही करणार, एक वर्ष अजून वाढव तुझं.
नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला, नाही बोला,
आयो यायची नाही तर तिकडनं धावत पण.
नाही बोला,
जॉब काय येण्यासारखी करतात.
नाही बोला,
काय नाही काय पण काय नाही काय पण कसं आहे आता माझं दुःख मलाच माहिती ना.
नाही बोला तुम्ही. पण तुम्ही नाही बस बोला, बोला बोला.
मी इकडं बोलत आणि आयो तिकडनं धावत यायची नाही तर परत का आलो कशी.
कोंबडा गेला तुमचा, कोंबडा गेला.
माय गॉड, गॉगल घातला हिरोईन बघा ती. हा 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 हा. तर कमेंटमध्ये सांगा कसे वाटतंय तुमच्या वहिनी. हे डान्स कराय. आहा आहा.
बाई पण दाखवा
हां, हे मेवणे आमचे, मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
कसे बसले बघा.
ते मोबाईलमध्ये बिझी असतात नुसतं. हां, फिशचं मंडळी बघू शकता, फिश नवीनच केले, इन्स्टॉल केले नाही, कालच टाकले त्यात.
फिश पण दाखवा.
ते ते काय झाले पहिले?
हा एक दोन तीन. तो एक होता ना, तो काला एवढा मोठा झालेला, तर तो दुसरा एक मासा होता ना, त्याने त्याची शेपटी खाल्ली, मग त्याला नदीत सोडला दोघांना.
हां हां. अच्छा, दोघे ना मग जागा छोटीशी ना त्यांना, त्याची भूक वाढली ना त्याची, त्याच्यामुळे खायला लागला त्याला तो.
हम्म. आणि एक काल मरला, एक काल मेला, एक मेला काल.
हा काय?
आणि हे एक दोन तीन आणि तो एक आहे ना ऑरेंज, तो छोटा ऑरेंज, ते काल नवीन आणले.
हम्म, हम्म. अच्छा, चांगलं वाटतात, मस्त वाटतात. काहीतरी नवीन आहेत काहीतरी.
हे छोटे पापलेट.
हा काय? हं. त्यांना खायला टाकता का वेळेवर?
हा, तीन टाइम जेवतात ते.
हा काय?
हम्म.
मग इकडे नदीमध्ये असल्यावर मग
तिकडं ते दिवस
<laughs>
हे छोटे पॉपलेट कलरचे आहेत, ग्रीन, येलो, पिंक
हम्म. हम्म. हाय हाय हाय,
असं आहेत ना.
असू दे असू दे, चल.
ते बघा कसे घाबरतात.
हम्म, घाबरत नाही ते.
बघा बघा, हा घाबरतच नाही. हा घ्या.
ठेव, नको त्यांना काय करू, त्यांचा बीपी वाढते तिकडे नाही तर.
ते बघा, ते बघा कसे करतात, ते बघा, ते कसे करतात.
हा हे अरे ठेव ना, तसं नाही करायचं ना, मस्ती नाही करायची, त्यांचा पण जीव येणार आहे. हां हां
त्याला किती हसायला आला बघा.
का
तुम्ही मला तुम्ही मला ओरडले ना म्हणून.
हं. ठीक आहे चल.
मळला मळला हा तो एक तास चालू येताना वा वैशी
मळला हा मळला मळने वावशी करत एक तासात घरी.
कसा तरी पण तो रोड खराब भेटला म्हणून तू घाबरत होता तरी पण.
मी कशाला घाबरू?
मला पण दे एक राऊंड. काय ग, मला पण दे एक राऊंड.
या, मी बसला होता सायकलची आवाज नाही. मागं बस ये बाबू.
ए बारीक कोण आहे आता? आद्विक बारीक आहे का तू बारीक आहे? हा
मी
मस्त प्लेट सजवलेली आहे. मस्त machhifry आहे, मच्छीचा रस्सा आहे, muttuon, कांदा, भाकर. चलो हॅशटॅग दोघे बसलो आम्ही इथे जेवायला. चलो जेवून घेतो पटापट, भेटूया नंतर आपण.
हाय गाईज, आता आम्ही चाललेलो घरी बाईकवर.
आता चाललो आम्ही घरी, वे टू म्हणजे वे टू घरी चाललोय बाईकवर, कारण की ना गाडीमध्ये मोठ्या गाडीमध्ये नाही मजा एवढी येत जेवढी बाईकवर मजा येते, एवढी मस्त निवांत. मी गाडी मोठीच गाडी घेत होतो आपली स्विफ्ट, पण ती म्हणते मला बाईकवर यायचे, बारा दिवस बाईकवर फिरलो ना आपण, तर मला बाईक आणलेली आहे. थोडा धुरला वगैरे ना तोंडामध्ये येतो, नाका तोंडात, पण काय आता करावं लागतं असं. एन्जॉय धरून ठेव बाबा, तू पडू नको, तू पडला का झाला मग कार्यक्रम माझा.
पडला नाही, पडली.
पडली तू, पडली नको, तू पडू नको, असं आहे. जाऊ आलो आलो आपला.
हा,
हा का हा आता कुठे आलो आपण आता?
आता आपण आलो काय आलो रानसई.
रानसईला आलोय, रानसईला आपण. रानसई चला.
रस्ता मस्त आहे म्हणून आम्ही व्हिडिओ करायला चालू केले, नाहीतर एवढ्या वेळ आम्ही असेच बसलेलो.
काय मंडळी दमले गाडीवर बसून बसून. ऐ थकली का, दमली का गाडी बसून बसून? अवतार बघ कसा आलाय. तर मंडळी अं, म्हणजे काय माहितीये का, धूळला बघा, धूळ रस्ता अख्ख्या रस्त्याला धूळ आहे. ही गाडी आणले, हा आमचा विस्तार बघू शकतो. ही गाडी आणली तर गाडीला बघा दोन पिशव्या कशा लावलेले आहेत, दोन्ही साईडला दोन पिशव्या लावलेले आहेत. आणि हे मोठा बस का, हा मोठा बस का, हा बारीकचा बस का. हा तर मंडळी तुम्हाला दाखवतो अवतार कसला खराब झाला दोघांचा. मॅचिंग ड्रेस आहे ना, मॅचिंग आहे ना आपलं वाटतं, सिमिलर मॅचिंग आहे ना, तेवढा काम बाहेर जमतो. चलो ठीक आहे, काय हरकत नाही. आता थांबलो आता वडवल नाका म्हणजे गोदरेज कंपनीच्या जवळ आहे, खालापूरला पोचलो होता आम्ही, तर जाऊ. चलो मंडळी, आता आम्ही थांबलो आता कोपरण नाका आहे तो कुठला तो फाटा, तो सावरोली फाटा, तिथं कुठे थांबलो होतो आम्ही. जोर से बारिश भी आई है. ये हमारी इधर रुकी है बैली, इधर बॅग रखे, जोर से बारिश आई अभी. सो मंडळी, आता आम्ही आलो आता कर्जतला, पोचलो कर्जतला, आलो चायनीज खायला.
हॅलो,
ते दोन पोरं पण बसले चायनीज खायला ना रे मला. काय म्हणतो बाकी? सो दिले चायनीजची ऑर्डर, ट्रिपल राईस दिला, चायनीज खायचं आज.
नाही, थांबलो होतो.
हो वाव यमी. काय म्हणतोस तू? खाशील का मी?
दोघं दोघं
हा बघा, तुला तू राईस मागवला ना,
तो पण अर्धा अर्धा.
ये मैं खाऊंगा और तू ते खा.
नो नो नो, आधा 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 आधा.
नो आधा चलो ठीक आहे. तो चलो आली आपली ऑर्डर आता. मस्त ट्रिपल राईस मागवलाय. तुला आवडतो ना ट्रिपल राईस? चलो आता घेऊ मस्त उरकून. काय आयडिया केली आता? आयुष्यपत या आयडिया कुठे शिकलं तू? कुठे शिकले आयडिया ही? काय का किसने शिकाय तर काय खुश का खुद खुद का खुद चला बरं आहे.
खुद का खुद.
चला चलो मंडळी, पटापट खाऊन घेऊ आता आपण. मस्त हॅशटॅग गरम गरम आहे ते खाऊन घेऊ. चला या
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहोत कुठं? मच्छी मार्केटमध्ये.
मच्छी मार्केटला. चलो मच्छी मार्केट.
आणि एवढ्या बॅगा घेऊन आम्ही रस्त्याने चालतोय. ये देखो, दो बैग लेके चले, मेरे पास एक है और हम मच्छी मार्केट में चले मच्छी लेने.
दो बैग चलो अभी तेरे को तुमको देखा तो मच्छी मार्केट अपना कर्जत का.
मतलब हमने पेन से भी मच्छी लाई है, लेकिन हमें और भी चाहिए.
हाँ कर्जत का मच्छी मार्केट देखते.
ये एक कर्जत का मच्छी मार्केट, मैं पहली बार आई हूँ यहाँ. इधर चिकन है. तो ये छोटी छोटी मच्छी हमें लाने बोली है.
जोरात बोल.
और क्या और क्या,
सगळं सगळं दाखव ना,
ये देखो सभी जगह ये छोटी मच्छी है.
सगळं बघ कसलं भरलंय.
इधर देखो बहुत गर्दी है. चलो आगे जाना है क्या नहीं?
चलो वर वरून घे मोबाईल टाक ना वर, अजून वर. हा
ये देखो अभी हम ये मच्छी ले रहे हैं, कटला.
कटला ना अर्धा किलो का? हा अर्धा किलो दे ना, दोन माणसं खाला आम्ही.
अर्धा किलो घ्या बस. तर मंडळी बघू शकता, आता कटला घेतला, आता हा कटला घेतोय. मावशी चहा पिते. इकडे पण चालू आहे मच्छी मार्केट, भरलाय मस्त मच्छी मार्केट. खूप दिवसांनी आलो इकडे, आता मच्छी घ्यायला आला मी दोघा जण. हातामध्ये बॅगा पण आहेत. तर मंडळी बघू शकता, जिवंत मासे आहेत बघा. नाही रे बघू त्यांना वाईट वाटतं त्यांचं बघा. चला मला अर्धा किलो कापा फक्त बस. मस्त मच्छी आहे, कटला घेतलाय, अर्धा किलो घेतला. पिशवी या पिशवीतून भरपूर मासे आहे. बघू आता मस्त करा, भारी भारी एकदम. मच्छी मार्केटला आलो आज. नाही ग, तू पहिल्यांदा आलास ना मच्छी मार्केटला? ये ते उसका पहला टर्म है मच्छी मार्केट में, पहली बार है ना जरा. चलो ठीक है, आज फ्रायडे का बाजार भी है.
उधर देखो, उधर देखो, डान्स कर रहा है.
फ्रायडे का टाकला का डोका? माझा डोका नाही टाकला का? मावशी देते गाबुली, प्यार से देते गाबुली मेरे को, अच्छा देती है. ये मौसी अच्छी वाली है, अच्छी मौसी देती है. ये काका भी अच्छा है. दे ना, तुमचा प्रेम येऊन दिलं तुम्ही. ठीक आहे, चला दे बायकडे, दे मला बाय घे. चलो मंडळी, झालं उरकलं, जास्त टाइम पण नाही करत, पटापट जातो आता. मच्छी घेतली आता. हे बघा मस्त बसलेत मच्छीवाले. हे रे छोटा छोटा मासा आहे ना, थेर छोटा छोटा मासा. चला हे क्रॅप्स, चलो भरपूर मासे आहेत, जास्त वेळ काय घेतलं नाही. बघा कसे बसलेत मावशी. चलो ठीक आहे, काय हरकत नाही, बसू दे आता. आपण जाऊ आता पटापट, जायचे घरी, टाइम झाला ऑलरेडी, साडेपाच झाले आता, निघू आता घरी आपण. चलो
फुगे वो मला घ्या ना.
फुगे फुगा फुगा, चलो
हाँ, मेरे को लो ना वो फुगा.
नहीं नहीं रे बाबा,
ये देखो, इधर कॉटन कैंडी भी है.
अरे फुल मार्केट भरा आज. इधर से आगे
हमारे शुक्रवार के बाजार में बहुत गर्दी है. इधर कॉटन कैंडी भी है.
गर्दी असतेच ना रे बाजारामध्ये,
होती है रे, लेकिन बहुत है.
पुरा का पुरा लेडीज आहे, लेडीज मार्केट आहे.
हाँ ना, ये देखो कितनी गर्दी है.
कुणाला काय घ्यायचं असेल तर जा,
क्या? ये देखो, पूरा मार्केट भरा है और गर्दी भी उतनी है.
भरपूर मार्केट भरलेलं आहे आपला. काय नाही, गर्दी खूप आहे. चला गाडी
वो देखो, उधर भी फुगा है, गुब्बारा है, गुब्बारा.
फुगा गुब्बारा बोल.
आपके जैसा.
हा कोण कोण फुगतो घरात.
हाँ.
तर मंडळी चला, इथे मित्र दुकान आपला. काय रे, चाल चालू चालू हा चालू आहे चालू आहे.
चला चला चल.
उधर मॅजिक बॉल भी थे, उधर थे.
उधर है
पहिले आम्ही जाम आणायचो, एक रुपयाला भेटायचे.
यार मच्छी.
चलो, ये देखो, गर्दी बहुत है.
मंडळी, आलो आता आम्ही घरी ना ग.
हम्म.
बाबा कोण आहे ती? बाबू कोण आहे ती?
काकी. कोण आहे?
सोनू बोल, सोनू सोनू
काकी बोल, खाऊ देईन बघ. काकी बोल, काकी बोल ना, खाऊ दे.
सोनू बोल, सोनू.
काकी,
दीदी दीदी
काकी, काकी बोल, मी खाऊ दे.
अं, दीदी बोला था दीदी काय
काकी,
दीदी.
काकी.
तुला बाबू बाबू तुला कुठली काकी आवडते? काजल काकी का सोनू काकी? हा <laughs> कुठली? या
कुठली काकी आवडते?
कोण?
हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पेणवरून घरी आणि इकडे घेतले machhifry करायला. इकडे मच्छी आहे आणि चुलीवर करायला घेतले, तर इकडे तवा तापत ठेवलाय आणि इकडे मच्छी मॅरिनेट करून घेतली, रवा घेतला, तांदळाचं पीठ घेतलं आणि घेतले फ्राय करायला. दाखवते तुम्हाला फ्राय केल्यावर कशी दिसते ते आणि कशी लागते ते पण सांगते. चला, बघू शकता आमचा बाबू जेवण बनवतोय. बाबू कसा जेवण बनवतो दाखव. <coughs> मच्छी पण फ्राय करून झाले. इकडं इकडं अर्धी आहे, इकडं अर्धी आहे आणि आता आम्ही पुऱ्या लाटतोय.
चलो मंडळी, आता जेवणाचा टाइम झाला आपल्याला. नाणे वाढते जेवण. हॅशटॅग घरगुती मस्त आज सगळं आहे पद्धतशीर. सीट डोके खा, चिकन खा, संपला चालेल.
खाली घेतो का सगळं? जाम वाईट वाटला मला, जाम एवढा वाईट वाटला ना, काय सांगू आता तुम्हाला.
काय असतं तू तू किती हसरी आहे?
वाईट वाटला मला जाम.
चला वाढून घ्या आता, चला वाट टाइम झाला आता मस्त.
कधीची बॅग आहे माझी, किती वर्ष झाली तिला.
हा मग
काय आलं पुढे?
तिथली ते आत्या.
कधीची बॅग आहे माझी.
मला पप्पाला कांदा कापतो.
चिकन दिलं नाही.
सबको टाटो वाढ, चलो जल्दी जल्दी.
तुम्हाला घ्या भाऊ, तुम्हाला चिकन
गरम गरम पाणी.
बाला चिकन खातो ना आला नाही का? तेवढा काला गेला तो?
चिकन नको ना
घे मच्छी घे, बघ ती
टाक ना ग्रेव्ही, ग्रेव्ही टाक, जास्त ग्रेव्ही टाक.
देऊ ना.
खातो तो काय
नरम पडलाय का?
नरम ते आता काय कधी गेला ते तू? संध्याकाळी आले तो गेला आम्ही. चल लवकर, किती वेळ लावते तू? पहिले मस्त झाला आता प्लेट, गावठीच प्लेट.
मला रस्सा पाहिजे होता,
काय म्हणते तुला काय पाहिजे?
मला रस्सा पाहिजे होता.
रस्सा घे ना मग. चला मंडळी, जेवण घे पटापटा, येतो. चलो भेटू नंतर आपण. आता पहिले जेवण घेतो, आता भेटू आपण.